नवीन पॅटर्न नवीन उपक्रम आम्ही त्या ठिकाणी चालू करतोय कारण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये दीन दलित दुबळ्या आणि गोर गरिबांची मुलं शिकतात या गोर गरीब मुलांच्या शिक्षणामध्ये फायदा व्हावा त्यांची गुणवत्ता वाढावी अशा प्रकारचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतोय कारण ही निवडणूक लढविण्याच्या अगोदर मी वाकडला एक कार्यक्रम घेतला होता आ, मतदार संघातील बाहेरच्या लोकांचा एक पाच हजार लोक माझ्या त्या कार्यक्रमाला आलती वाकडच्या त्यातले जवळजवळ दोन हजार लोक हे आय टी क्षेत्रातले आले आणि मी त्यांना विचारलं त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की आम्ही दोन हजार एक ते दोन हजार पाच च्या बॅचचे इयत्ता पहिलीची मुलं आहोत आमचे जवळपास दोन हजार कुटुंब त्या ठिकाणी आय टी क्षेत्रामध्ये जर गेले असतील मिस्टर अँड मिसेस तर हा पॅटर्न खूप चांगला आहे म्हणून शैक्षणिक धोरणाच्या नुसार राज्य सरकारचे केंद्र सरकारचे जे बाकीचे आदेश असतील ते पाळून हा आमचा स्वतंत्र आष्टी आश्ट, मतदारसंघ पुरता जरेवाडी पॅटर्न आम्ही येत्या तेरा तारखेपासून त्याचा ते ता शुभारंभ करतोय म्हणून जिल्हा परिषदेतील शाळेतील सर्व आ, मुलांची गुणवत्ता वाढेल हे अशा पद्धतीचं प्लॅनिंग आम्ही केलंय आज सीईओ यांची बैठक घेऊन त्या सर्व यंत्रणा त्यांनी कामाला लावलेल्या आहेत आणि आता त्यासाठी माननीय या कलेक्टर यांच्याकडे जाणार आहे जिल्हाधिकाऱ्यांनीही या उपक्रमाला सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती आहे आणि दुसरं आष्टी पाटोदा आणि शिरोड या तीन नगरपंचायतीच्या हद्दीतील जिल्हा परिषदेच्या जा जागा आहेत आणि महसूल विभागाच्या काही जागा आहेत या जागा नगरपंचायतीला हस्तांतरित करण्यात याव्या त्याचा एकोणीसशे नव्याण्णवचा एक शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाप्रमाणे आम्ही त्या जागा घेण्यासाठी राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवावा अशा प्रकारची एक विनंती जिल्हाधिकारी महोदयांना करणार आहे आणि आष्टी पंचायत समितीच्या जागेचा वाद हायकोर्टामध्ये आहे दोन्ही बाजू ते शेतकरी आणि पंचायत समिती आम्ही दोघांनी मिळून कॉम्प्रोमाइज केले आणि आता पाच एकराच्या जागेचा विषय मिटेल अशी ही एक बैठक त्या ठिकाणी आहे याच्या उपर तुम्हाला काय विचारायचे ते विचार

काही लोक त्यांच्याशी कनेक्ट मध्ये आहे हे पण पुढे आलंय आणि करुणा पिस्तूल ठेवणारी पिस्तोल साडी नेसून दुसरी तिसरी कोणी नव्हती बीड जिल्ह्यातल्या पोलीस दलातील एक व्यक्ती होती त्याच नाव सुद्धा मला आहे परंतु ते बाहेर मी सांगणार नाही एसपींना पीना सांगेल अशी जर पोलीस दलामधले काही लोक असतील तर चार आ, ते पाच लोकांच्या वरती जवळपास ते एकूण तेली साहेबांच्या वरती ऑब्जेक्शन नाही किंवा इतर काही अधिकाऱ्यांच्या वरती नाही परंतु खालचे जे कर्मचारी अधिकारी आहेत क्लास थ्रीवाले त्यांच्यावरती मात्र ऑब्जेक्शन आहे आणि हे मी मुख्यमंत्र्यांकडे सांगितलेलं आहे मुख्यमंत्री महोदय म्हणले डिटेल कारण त्याचं विनाकारण कोणावरती ऑब्जेक्शन असं नको तर त्याचे डिटेल काढून घेऊन हे तिकडे जाणार आहे करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये तुम्हाला तुम्हाला माहितीये ना आकाशच्या सांगण्यावर तो पिस्तोल ठेवण्यात आला होता आणि त्याच्यावरती त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि काही दिवस त्या जेलमध्ये होत्या हा आज नाही मी आज एस पी साहेब जे आहेत ते क्राईम आहे फक्त ऍडिशनल एस पी ज्यांच्याकडं त्याच्यानंतर त्यांचा भाग आहे तर त्यांना भेटणार आहे आणि आज लेखी स्वरूपामध्ये पोलीस दलामध्ये सुद्धा बिंदू नामावली प्रमाणे अधिकारी कर्मचारी आहेत का हे सुद्धा पत्र मी आज त्या ठिकाणी त्यांना देणार आहे जर न से बिंदू नमावलीजा करावी लगे राज्य सरकार जीएडी जे डिपार्टमेंट माननीय मुख्यमंत्रियों पत्र मी देना तुम्हें जो शब्द वाका विशिष्ट प्रवर्गाचे विशिष्ट प्रवर्गाचे लोक हे फक्त ओपन कॅटेगरीच्या जागेवर नाही ते अब कड मधल्या इतर बांधवांच्या जागेवर बी त्याच्यानंतर मायक्रो ओबीसीच्या जागेवर तेच गेले आणि एससी एस टीच्या जागेवरती सुद्धा ते या ठिकाणी आलेले आणि हे असं झाल्यामुळं हे इमबॅलन्स झालेलं आहे हा इम्बॅलन्स मोडून काढायचा असेल तर बिंदू व नामावलीची अंमलबजावणी बीड जिल्ह्यामध्ये व्हावीच लागेल आणि त्याला कोणीही रोखू शकणार नाही मला माहिती होत्या ना माहिती आल्याशिवाय त्याच्यावरती चुकीचं बोलणं बरोबर नाही काही काही विभागामध्ये शिक्षक वगैरे याच्यामध्ये साडेचारशे पेक्षा अधिक आहे जेवढे लोक असायला पाहिजे त्या प्रवर्गाचे ऐंशी असायला पाहिजे तर तिथे साडेसातशे आहेत हे जे प्रमाण आहे हे कुठल्याच नियमात बसत नाही तर हे प्रमाण कमी करणं आवश्यक आहे जे बाहेरून आले असतील कसे आले असतील काय माहिती नाही एस टी महामंडळामध्ये सुद्धा बरचसं प्रमाण हे असंच आहे आणि याच्यामुळे हा क्राय वाढतोय आणि जो भेदाभेद होतोय भेदाभेद मी बाकीचा खालचा शब्द वापरत नाही जो भेदाभेद होतोय त्याच प्रमुख कारण सुद्धा हे आहे म्हणून हे कुठेतरी नीट वाकड करण्याची संधी आता आपल्याला आलेली ते आपण करूया नैतिकतेच्या आधारावर जर म्हणलं तर शंभर टक्के दादा सोळंके जे बोललेले आहेत त्याला माझं समर्थन आहे हा परंतु आजच त्यांचा त्या प्रकरणाशी संबंध आहे असं मी म्हणणार नाही पण माझं मत आहे त्यांनी काही दिवस जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या कोण प्रकरणाची चौकशी होत नाही पूर्ण होत नाही चार्जशीट दाखल होत नाही तोपर्यंत त्यांनी पदावर राहावं असं मला वाटत नाही एक त्यांनी बिन खात्याचे मंत्री म्हणून राहावं किंवा अजितदादा पवारांनी त्यांना थोडस सा बाजूला सारखावं अशी एकंदरीत सर्व जनतेची भावना आहे जनतेच्या मनात संभ्रम निर्माण होत आहेत काल कोणीतरी कॉट आणून टाकले तरी सुद्धा ते, ते पोलिसांसाठी आणलेले कॉट लोकांना आरोपीसाठी वाटतात हे इतकं भयानक आणि त्यातल्या त्यात सोशल मीडियामुळे लोकांच्या पर्यंत मेसेज अतिशय चुकीचे जात आहेत म्हणून आता आमचं म्हणणं आहे परंतु त्यांनी करायचं का नाही करा ते त्यांचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निर्णय भाजपचा निर्णय नाही

परळीच्या राखेच जे भयान वास्तव आहे त्या बाबतीत सुद्धा पत्र देणार आहे आणि माझी विनंती आहे की पर्यावरण डिपार्टमेंट सुद्धा आमच्या जिल्ह्याकडं आहे पर्यावरण डिपार्टमेंटच्या काही अधिकाऱ्यांनी प्रदूषण मला वाटतं महाराष्ट्रातलं हायेस्ट प्रदूषण हे बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आहे जर सेक्रेटरी माझी प्रेस ऐकत असतील सेक्रेटरी कोण त्यांच्या सेक्रेटरीत मला माहिती नाही सेक्रेटरी आणि प्रदूषण महामंडळाचे अधिकारी जर माझी प्रेस ऐकत असतील तर त्यांनी लवकरात लवकर तिकडे जावे अन्यथा जे काही व्हिडिओ आणि हे तुमच्याकडूनच आलेल्या ज्या क्लिप आहे ते पाहून संबंधित अधिकारी हे हे प्रदूषण थांबवायला फेल झालेले आहेत म्हणून त्यांच्यावर कारवाई करा अशा प्रकारची मागणी मी त्या ठिकाणी करेल कारण एकटा सिरसाळा गावामध्ये तीनशे वीट भाट्या इल्लीगल गायरान जमिनीवर हो आहे आज गायरान जमिनीच्या संदर्भात सुद्धा मी पत्र हे जिल्हाधिकारी महोदयांना देणार आहे ते राख्याच ज्याच टेंडर आहे त्याची मशीन सुद्धा येऊन देत नाहीत तिथ बाकीचे माझ्याकडे काही व्हिडिओ दीडशे दीडशे लोक गुंडागर्दी करून तिथ जात आहेत कुणीतरी म्हणावं मग मी ते पुरावे सादर करतो माझ्याकडे आहे माझ्याच मोबाईल मध्ये कुठे माझा मोबाईल पीएकडे असेल हा त्याच्याजवळ मी शेफ शेव, शेव करून ठेवलेत दीडशे लोक आणि तेही एक्स गार्डियन यांच्या घरातले लोक आहेत जे दीडशे लोक घेऊन जाऊन ते म्हणजे त्याची जी पिचिंग असते ती पिचिंग तोडताय आणि ती सुद्धा राख वाहून घेताना त्या ठिकाणी आहेत त्याची दोन मंत्री आहेत जिल्ह्याला त्यांनी पुनर् चौकशी लावावी आणि कोणाच्या स्टेटमेंट वरती उत्तर द्यायला लावता आम्हाला काही भान ठेवा हे सजा झालेले लोक आहेत सजा झालेल्या लोकांकडच्या याला उत्तर आम्हाला जर तुम्ही पत्रकार द्यायला लावत असला तर आमची लायकी तिथपर्यंत नेऊन ठेवू नका अशी माझी विनंती हा पुढे शंभर टक्के बीडच पोलीस दल जे आहे या पोलीस दलाच्या बाबतीमध्ये अर शिफारशी आणि ह्या कारण माननीय तत्कालीन पालकमंत्र्यांनी तत्कालीन कृषी मंत्र्यांनी आकांकडे दिल्यामुळं बरेचसे अधिकारी आकांच्या शिफारशीवर आलेले आहेत ते आकांचे बऱ्याचशा जणांना चार जे आकाच्या शिफारशीवर मिळाला त्याच्यामुळं पोलीस दलाच्या बाबतीत जे आता जे ऑर्डर निघालेले त्या ऑर्डर मधले कदाचित दोन चार नाव सोडता बाकी सगळे नाव बदलू शकतात

सुदर्शन झुले यांचे कोणाबरोबर बरोबर फोटो आहेत काय आहेत ते तुम्ही पाहिलेल अतिशय <coughs> <coughs> जवळचा कार्यकर्ता आणि मला तर वाटत विश्व चाटेला क्रॉस करण्यासाठी आपण काहीतरी भयंकर प्रकरण करावं आणि वाल्मिक मनात घर करावं असा सुद्धा या मारहने चाहनी हा कून करने एक आ, तो प्रकार ऐसा सुधा है ऐसा मलवार वाल में को दिखाना है हम कितने डेंजर हैं <laughs> इसलिए हम अलग गैंग बनाते मुझे एक गैंग में दोन गैंग बनाने में मुझे हाफ प्रकार डालें ऐसा मलवार द्यावाच लागेल दोन कोटी रुपये हे दोन महिन्यापूर्वीच पन्नास लाख रुपये दिले गेलेत ना दीड कोटी रुपये राहिलेत दीड कोटी राहिलेत तर हे माणसं कोणी पाठवलं हे डायरेक्ट आकांनीच माणसं पाठवले आकांनीच सांगितलेलं आकांच्याच आदेशावरती हे लोक शुक्रवारी गेलेले तिथं आणि शुक्रवार ते सोमवार आकाशन यांचं बोलणं झालंच असेल आणि आता काय सीडीआर काढून कौन, कोण कोणाला काय बोलले हे सगळं ये बाहेर येत त्याच्यामुळं मला नाही वाटत आका याच्यातून बाहेर राहतील मग त्या नंबरवर तक्रार असेल तर मी आता पांडकरांशी बोलतो आणि एसपीशी बोलतो हे आधी कशासाठी तुम्ही नंबर दिले हे आधी म्हणजे नंबर न उचलण्यासाठी थोडेच दिले आणि ते जे आरोपी आहेत माझ मत आहे बकरी मां मा कब तक दुवा मांगेगी आणि सगळा फोकस हा आका पकडण्याकडे गेलेला असल्यामुळं मला वाटतं ते राहिले असावे ते राहिलेले सुद्धा लोक लवकरात लवकर पकडले जातील आणि ते सुद्धा आतमध्ये होतील

साहेब आम्ही तुम्हाला सांगू शकत नाहीत आणि ते खरे योग्य आहे ना आपल्याला काय करायचं इकडे एक टीम पाठवली हो तिकडे पाठवली हो तिकडे पाठवली हो असं जर काही लिकेज झालं तो तर त्यातून हे आरोपी ऐवजी आरोपींनाच माहिती होईल ना मी आहे आणखी अनेक लोक विचारत असतील ना त्यांना या प्रकरणामध्ये विरोधी पक्ष विचारणार सत्ताधारी पक्षाचे सगळे लोक आणि ते एस पी जर सगळ्यांना सांगत गेले की आम्ही असं असं करतो तर त्या गोष्टी बाहेर पडू शकतात त्यांनी सांगितलं की बाबा याचा टॉप सिक्रेट आहे तुम्ही हे आम्ही तुम्हाला सांगणार नाही आम्ही म्हणलो ओके पण त्यांच्या टीम ज्या आहेत वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले आहेत हे मला कळतंय मी परभणीच्या मोर्चाला जाणार आहे उद्या आणि परवा पुण्याच्या मोर्चालाही जाणार आहे आणि सहा तारखेला संभाजीराजेंनी आम्हाला सांगितलं राज्यपाला कडे चला मुख्यमंत्र्यांकडे आम्ही त्याला भी जाणार आणि सर्व पक्षीय सगळे लोक मला वाटतं परभणीला उद्या येत याच्यात पक्षाचा ह्याचा विषयच राहिला नाही हा क्राय आहे क्राय पब्लिक क्राय हा पब्लिक क्राय आहे अतिशय घृणास्पद ही घटना आहे आणि या घटनेचं निर्धालन लवकरात लवकर झालं पाहिजे असं लोकांना वाटत आमची पहिली पसंती ही राज्याचे मुख्यमंत्र्यांना आहे आणि जर मुख्यमंत्री नाही झाले ताजे दादा झाले तरी चालत आम्हाला काही अडचण नाही अजय दादा आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तर हा जिल्हा सुद्धा जस ते स्वतःचा सारखा सरळ करतील दादा सुद्धा करतील कारण दादांच्या हाताखाली मी काम केले एवढ्या का गोष्टी त्यांना जमत नाही ते स्पष्टपणे सांगतात हे भांडणार आहे हे करू नका त्यांच्याच पक्षाचे लोक मानतायत मी अजून तर मी राजीनामा मागितला नाही अजून नाही मागितला पण प्रकाशदा सोळंके ज्येष्ठ सदस्य भेट दिले त्यांनी स्पष्ट सांगितलं की यांचा राजीनामा घ्या आणि ठीक आहे कोणाला संधी द्यायची नाही द्यायची देऊ नका एखादं मंत्रिपद राहू द्या ना रिक्त एक जागा रिक्त राहिली म्हणून काय फरक पडतो पर का परंतु आमच्यासाठी ते चांगलं आहे शरद पवार साहेबांकडून डायव्हर्ट झालेला वोटर अजित अजित अजितदा आला होता तो ठेवता येणार नाही जर त्यांनी निर्णय नाही घेतला आणि त्यांनी निर्णय घेतला तर हा मतदार गपकन त्यांना चिकटणार आहे हे वास्तव सत्य आहे